आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलूत महिन्याभरापासून सुरू असलेल्या उपोषणाला खासदार संजय जाधव यांचा पाठिंबा. परभणी जिल्ह्याचे खासदार संजय जाधव यांनी सेलू तालुक्यातील देवडा जिवाजी, रायपूर, चिकलठाणा, चिकलठाणा बुद्रुक, बालूर, हातनूर, गुडखंड, तांदुळवाडी, हट्टा मारवडी या गावच्या समृद्धीबाधित शेतकऱ्यांनी गेल्या महिन्याभरापासून सेलूच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेल्या शेतकऱ्यांच्या उपोषणाला आज दिनांक बारा सप्टेंबर शुक्रवार रोजी भेट देऊन जाहीर पाठिंबा देत सतरा सप्टेंबरपासून खासदार संजय जाधव साखळी उपोषणाला बसणार असल्याचे जाहीर केले. यावेळी खासदार संजय जाधव यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी दहा मिनिटे फोनवर संवाद साधत शेतकऱ्यांच्या जमिनी एक लाख सत्तर हजार रुपयात खरेदी होऊ देणार नाही अशी भूमिका व्यक्त केली. यावेळी रामनाना खराबे, गणेश मुंडे, प्रशांत नाईक, सुंदर गाडेकर, दत्ता देशमाने, रमेश माने, विजू खरात, रघुनाथ टाके, सुनील लिपणे, ढवळे महाराज, सर्जेराव थिटे, भास्कर पडघन यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते. अनुकंपा लाभार्थ्यांच्या हेंडसांड विरोधात मनसे आक्रमक. परभणी जिल्ह्यातील मनपा कार्यालयातील अनुकंपा लाभार्थी यांची मागील दीड वर्षापासून हेतुपुरस्सर हेळसांड करण्यात येत असल्याचा दावा करीत व अजून या संदर्भात टाळाटाळ होत असल्याचा आरोप करीत लवकरात लवकर अनुकंपा लाभार्थी यांना त्यांच्या जागेवर रुजू करण्यात यावे, तसेच हेळसांड करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनपा आयुक्त यांच्या कार्यालयाच्या समोर मनसे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, अर्जुन टाक, शहर उपाध्यक्ष खंडू राऊत, महाराष्ट्र सैनिक आनंद शिंदे समवेत अनुकंपा लाभार्थी व बहुसंख्यक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. बंजारा समाजाकडून मुक्ती संग्राम दिवस काळा दिवस म्हणून पाळणार. मराठवाड्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियर एकोणीसशे वीसच्या आधारे अनुसूचित जमाती प्रवर्गातील एस टी आरक्षणाचा दर्जा देण्याची मा मागणी बंजारा लमानी एस टी आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने उपोषण सुरू केले असून उपोषण दरम्यान सांगण्यात आले आहे की मराठवाडा हा प्रदेश सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत निजामशाहीत होता. त्या काळातील हैदराबाद स्टेट गॅझेटियर एकोणीसशे वीसमध्ये लंबाडा, बंजारा, लमानी, सुगडी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून करण्यात आला आहे. परंतु एकोणीसशे छप्पनमध्ये मराठवाडा महाराष्ट्रात समावेश झाल्यानंतर या समाजाला O B C N T A प्रवर्गात टाकण्यात आले. दरम्यान आंध्र प्रदेश व तेलंगणात याच गॅटे गॅझेटियरचा आधार घेत या समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करण्यात आले आहे. मराठा समाजाला शासनाने हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे आरक्षणाचा मार्ग खुला केला आहे. त्यामुळे बंजारा लमानी समाजालाही त्याच गॅझेटियरचा आधार घेऊन अनुसूचित जमाती आरक्षणाचा लाभ द्यावा, अशी मागणी उपोषणकर्ते दशरथ राठोड यांनी केली आहे. आज दिनांक बारा सप्टेंबर शुक्रवार रोजी उपोषणाचा दुसरा दिवस असून या उपोषणास मोठ्या संख्येने बंजारा समाज सहभागी होत पाठिंबा दिला आहे. उपोषण दरम्यान ॲडव्होकेट साधना राठोड यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की, जर सतरा सप्टेंबरपर्यंत बंजारा समाजाला आरक्षण मिळाले नाही तर आम्ही सर्व बंजारा समाज बांधव सतरा सप्टेंबर मुक्तीसंग्राम दिवस हा काळा दिवस म्हणून पाळणार आहे. परभणी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद अनुसूचित जातीसाठी राखीव. परभणी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद अनुसूचित जातीसाठी राखीव झाले आहे. ग्रामविकास मंत्रालय द्वारा आज दिनांक बारा सप्टेंबर शुक्रवार रोजी मुंबईत जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरक्षण निश्चितेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी भंडारा व गोंदिया या दोन जिल्हा परिषद अपवाद अन्य एकूण बत्तीस जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदांच्या आरक्षणाची निश्चिती करण्यात आली. जिल्हा परिषद गठीत होऊन लगत नंतरच्या दिवसापासून सुरू होणाऱ्या अडीच वर्षाच्या कालावधीसाठी आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. यामध्ये परभणी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे अनुसूचित जातीसाठी राखीव झाले आहे. या संबंधीची अधिसूचना ग्रामविकास मंत्रालयाचे सहसचिव ए एम भरोसे यांनी आज शुक्रवार रोजी लागू केली. शेख ताहेरा बेगम जान मोहम्मद यांचे निधन. सेलू शहरातील शिवाजीनगर भागात राहणाऱ्या शेख ताहेरा उर्फ चुन्नू आपा जान मोहम्मद हल्ली मुकाम परभणी यांचे आज दिनांक बारा सप्टेंबर शुक्रवार रोजी वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी राहत्या घरी सकाळी निधन झाले. त्यांची नमाजे जनाजा बाद नमाजे जुमा खादराबाद प्लॉट येथील मस्जिदमध्ये पठण करून खादराबाद कब्रस्तानात दफनविधी करण्यात आली. त्यांच्या पश्चात तीन मुले, एक मुलगी, जावई, सून, नात, नातू, नातवंडे असा मोठा परिवार आहे. शेख ताहेरा चुन्नू आपा जान मोहम्मद ह्या सेलू शहरातील प्रसिद्ध भारत बेकरीचे मालक अकबर बेग उर्फ बाबूभाई बेकरीवाले यांच्या बहीण होत्या.
मनपाकडून जन्म मृत्यू प्रमाणपत्र देण्यात दिरंगाई करणाऱ्याविरुद्ध कारवाईची मागणी. तहसील कार्यालयाकडून जन्म आदेश व परभणी शहर महानगरपालिकेकडून जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्यास विलंब लावत असल्याचा आरोप परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक विभागाचे परभणी जिल्हाध्यक्ष मिनाजभाई कादरी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. जन्म मृत्यू नोंदणी व प्रमाणपत्र वाटप तत्काळ सुरू करण्यात यावे. जन्म मृत्यूची नोंदणी करून प्रमाणपत्र देण्याचे काम संबंधित विभागाकडून अर्ज स्वीकारणे बंद केले आहे. सदर प्रमाणपत्रांचे नागरिकांना विविध कामकाजासाठी लागतात. होणारी गैरसोय दूर करावी. शासन निर्णयानुसार जन्म मृत्यूचे प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करून निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी. भारत सरकार निधी व न्याय विभाग यांच्या अकरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या राजपत्रात जन्म मृत्यू नोंदणी सुधारणा कायदा दोन हजार तेवीसचे कलम अकरा दोन व तीनमध्ये नमूद केलेल्याप्रमाणे संबंधित अधिकाऱ्यांना आदेशित करण्यात यावे, जेणेकरून नागरिकांना जन्म मृत्यू प्रमाणपत्र उपलब्ध होतील. परभणी शहर महानगरपालिका जन्म मृत्यू विभागाच्या वतीने दवाखान्याच्या मातील असून सुद्धा एक एक वर्ष नोंद घेत नाही. त्यामुळे लहान मुलाचे जन्म प्रमाणपत्र वेळेवर मिळत नाही. मनपाच्या या विभागात कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. शहरात तीन प्रभाग समित्या असून या तीन विभागात सदर कामाची विभागणी केल्यास नागरिकांच्या सोयीचे होणार आहे. दिलेल्या निवेदनावर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे परभणी जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी, काँग्रेस विचार कमिटीचे अध्यक्ष सत्तार पटेल, उपाध्यक्ष वहीद कुरेशी, शेख रफीक, शेख अलीम, माजी नगरसेवक अब्दुल सलीम, मोहम्मद शेख जावेद, पठाण इम्रान, अखिल खतीब, रफीक शेख, इरफान शेख, शेख शादुल, नासिर खान, जावेद शेख यांच्या स्वाक्षऱ्या आहे. महिला बचत गटांना आर्थिक डिजिटल साक्षरता प्रशिक्षण. सेलू तालुक्यातील बालूर येथून जवळच असलेल्या कन्हेरवाडी येथे मानवलोक संस्था अंबाजोगाई व रिलायन्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हवामान बदल आधारित शेती चालत असलेल्या प्रकल्प अंतर्गत येथील महिलांना सरस्वती मायदंडे यांनी आर्थिक डिजिटल साक्षरता प्रशिक्षण दिले. यावेळी सरस्वती मायदंडे यांनी महिलांनी उद्योग व्यवसाय सुरू करून आर्थिक डिजिटल साक्षर असणे गरजेचे आहे. महिलांनी उद्योग व्यवसाय सुरू करून सदरील उद्योगांचा व स्वउत्पादनाचा विविध प्रसारमाध्यमातून प्रसार करणे आवश्यक आहे. महिलांनी सक्षम व आत्मनिर्भर बनणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन केले.
यावेळी सरपंच सरस्वती काकडे, उपसरपंच भगीरथी चव्हाण, मनकर्णा डोंबे, गया काकडे, सुवर्णा चव्हाण, भीमा वाटुरे, चंद्रकला वाटुरे, प्रतिमा डोंबे, मंदा चव्हाण, सविता काकडे, नितीन चव्हाण, माजी सरपंच प्रल्हाद काकडे व बचत गटातील महिला सदस्य उपस्थित होत्या. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी संदीप शेळके यांनी महिलांना कृषी साक्षरताविषयी मार्गदर्शन केले. शेवटी उपस्थितांचे आभार महेंद्र वाटुरे यांनी मानले. जिंतूर शहरातील मोकाट जनावरे व कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. जिंतूर शहरातील मुख्य रस्त्यावर व गल्लीबोळात मोकाट जनावरांचा व मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झाला असून हे मोकाट जनावरे नागरिकांची डोकेदुखी बनली आहे. जिंतूर शहरातील मुख्य रहदारीच्या रस्त्यावर हे जनावरे वावरत असून अनेक वेळा अपघात होत आहे. काही दिवसापूर्वी जिंतूरच्या ग्रामीण रुग्णालयात मोकाट कुत्रे थेट रुग्णांच्या पलंगावर बसल्याचे आढळून आले होते. ही घटना सर्व प्रसार माध्यमावर प्रकाशित झाली होती, परंतु आज पावेतो प्रशासनाने काहीच ॲक्शन घेतली नाही व मोकाट कुत्र्यांना विविध प्रकारचे रोग झाल्यामुळे त्यांच्यावर नगरपालिका प्रशासनाने योग्य मार्ग काढावा. तसेच हे मोकाट कुत्रे लहान बालकावर धाव घेत असल्याचे बोलले जाते, म्हणून आज दिनांक बारा सप्टेंबर शुक्रवार रोजी जिंतूरच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन कळविले आहे की मोकाट जनावरे व मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, नसता नाईलाजाने आम्हाला लोकशाही मार्गाने आंदोलन करावे लागेल, असे निवेदनात नमूद करण्यात आले. दिलेल्या निवेदनावर युवराज घनसावंत, सय्यद जाबीर मुल्ला, आकाश चराटे, अमीन लखानी यांच्या स्वाक्षऱ्या आहे. इटोली शेत शिवारात युरिया खत टाकल्याने मेंढ्याचा मृत्यू. गायरान जमिनीवर युरिया व मीठ मिक्स करून जागोजागी टाकण्यात आले. या ठिकाणचे गवत खाल्ल्याने मेंढ्याचा मृत्यू झाला. यात मेंढपाळाचे पन्नास हजारांचे नुकसान झाल्याची घटना नऊ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास जिंतूर तालुक्यातील इटोळी शिवारातील साईनगर तांडा वस्तीवर घडली. या प्रकरणी अज्ञात इसमावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिमाजी हाके यांनी तक्रार दिली की त्यांचा मेंढ्या या नेहमीप्रमाणे चरण्यासाठी गडी घेऊन गेला होता. इटोली शिवारात अज्ञात व्यक्तीने युरिया व मीठ मिक्स करून जाणून बुजून गायरांवर टाकलेले होते. हे खाल्ल्याने तीन मेंढ्या मयत झाल्या. यात पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून घटनेचा अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल वाघमारे करत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.